छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की शहरातील वैद्यकीय महाविद्यालयात बी एच एम एसच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीने तरुणाच्या एकतर्फी प्रेमाला कंटाळून आत्महत्या केली आहे. या तरुणाविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यानंतर दोन तासात आरोपीला अटक देखील करण्यात आली आहे. एकतर्फी प्रेमातून त्रास देणाऱ्या आरोपीचं नाव दत्तू बाबासाहेब गायके आहे, तर त्रासाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थिनीचं नाव गायत्री बाबासाहेब दाभाडे असं आहे. गायत्री ही शहरातील फोस्टर महाविद्यालयात बी एच एम एसच्या द्वितीय वर्षाला शिक्षण घेत होती. गावात असताना गायत्रीचे आरोपीसोबत काही वेळा बोलणे झाले होते, मात्र शहरात आल्यानंतर ती त्याच्याशी बोलत नव्हती. त्यामुळे आरोपी गायत्रीच्या मोबाईलवर सतत फोन करून त्रास देत होता आणि भेटण्यासाठी बोलवत होता. गायत्रीनं याविषयी तिच्या मावशीकडे तक्रार केली. मावशीनं गावी जाणेफळमध्ये आरोपीला भेटून गायत्रीला फोन करून त्रास देऊ नको असं समजावून सांगितले होते. त्यानंतरही त्याचा त्रास देणं थांबलं नव्हतं. तो तिला लॉजवर व इतर ठिकाणी भेटण्यासाठी बोलावत होता. या त्रासाला कंटाळूनच तिनं पंचवीस जुलै रोजी दुपारी वसतिगृहातील सिलिंग फॅनला गळफास घेतल्याचं तक्रारीत म्हटलंय. सिडको पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय.